Happy birthday. Thank you. Happy birthday.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी चेतन मांजरेकर आपलं स्वागत करत आहे आपलो लाडको कोकण या युट्यूब मराठी चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय आणि आजपासून आज अन्वीचा आहे वाढदिवस आणि आज आता वाजले आहेत बघा 12 वाजले आहेत. तर 17 डिसेंबर 2025 ला माझ्या अन्वीला 4 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आजपासून मी हा चॅलेंज घेतोय की बरोबर 30 दिवस डेली व्हिडिओ टाकणार आहे. छोटे मोठे असतील, डेली व्हिडिओ टाकणार आहे. तर आजपासून डेली व्हिडिओ येतील. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी चेतन मांजरेकर आपलं स्वागत करत आहे आपलो लाडको कोकण या यूट्यूब मराठी चॅनलवरती. तर मित्रांनो, 12 वाजून गेलेत रात्रीचे आणि वाजतायत 12 वाजून 5 मिनटं झाली आहेत आणि आज आहे माझ्या अन्वीचा चौथा वाढदिवस. आज 17 डिसेंबर. तर आजपासून मी असा चॅलेंज घेतोय की आज आहे 17 डिसेंबर आणि 17 जानेवारीपर्यंत डेली व्हिडिओ येणार आहेत. अन्वी हसते पाठीमागून. हा अन्वी बोल. नमस्कार मित्रांनो बोल. अन्वी बोल. नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता आलो आहे मी आपल्या बागेमध्ये आलो आहे. फवारणी आज आहे, तर कामगार वगैरे सगळे येत आहेत. फवारणी झाल्यानंतर मी घरी जाईन आणि त्याच्यानंतर पुढे काय कसं होतं आहे ते आजच्या दिवसात तुम्हाला दाखवेन. बाग तर चांगली आली आहे, बघूया यावर्षी सीझन थोडा लेटच जाईल, बघू. ठीक आहे, फवारणी तर चालू झाली आहे. मी आता वाटेन घराकडे एकटोच निघालोय. कसलो डेंजर असतो बघा. आंबे खाऊक बरे वाटतात, पण लय डेंजर कामा. चला तर बघूया आता पुढे.
तर आता मी नाश्ता वगैरे करून घरातनं आलो आहे. वाजले आहेत 10, 10:30 आणि पहिलीच गाडी आली आहे ती मायस्ट्रो एज, वायरिंग चेंज करायचं आहे. तर चला करतो पहिलं वायरिंगचं, तुम्हाला गाडी दाखवतो. पूर्ण सेट झाल्यानंतर गाडी चालू करून सुद्धा दाखवतो, पण थोडा वेळ लागेल.
पाठोपाठ दुसरी गाडी इली, ग्लॅमर होती. स्टार्टरची ब्रशा घालूची होती आणि ती स्टार्टरची ब्रशा घालूसाठी खोलत होते मी. स्टार्टरची ब्रशा काढली. ऑइल पण बदलूचा होता गाडीचा, त्याच्यामुळे ऑइल पण सोडून ठेवलं होतं. सगळा साफ बीफ करून ठेवलं आहे आणि जोडूक सुरुवात केली, जोडलं आहे पण.
मित्रांनो, 2 वाजले आहेत आता. आता जेवायला जातो आहे घरी. गाडीचं वायरिंग बघताय, वायरिंग तुम्हाला दाखवतो. बऱ्यापैकी वायरिंग केलं आहे मी, सगळं झालं आहे कंप्लीट. चावी स्विच पण नवीन टाकला आहे. हा CDI coil नवीन टाकली आहे आणि प्लस वायरिंग नवीन आहे. आता फक्त आल्यानंतर स्टार्टर मारायचं बाकी आहे. बघूया संध्याकाळपर्यंत ही गाडी ओके होते काय, होईल माझ्या अंदाजाने. इथे जे चावीचं चिन्ह येतं ते आता येत नाही, त्याच्यामुळे आपलं गाडी आता ओके झालेली आहे. हे बघा, फक्त आता हेडलाईट डायरेक्ट होणार एवढाच विषय. हेडलाईट बटनवरती राहणार नाही जुन्या गाड्यांसारखं. आता नवीन आपण अल्टर केली आहे वायरिंग, वायरिंग टाकली आहे, CDI टाकली आणि चावी स्विच नवीन टाकलं आहे दुसऱ्या गाडीचा. चालू करून दाखवतो तुम्हाला. हे बघा.
लाईट पेटत नाही बघ.
नाही, लाईटीचा खूप वेळ आहे.
तर आता खूप वेळ झाला आहे आणि आता चाललो आहे मी घरी. पाणी वगैरे सगळे सेट करून झाले आहेत बघा, सगळं सेट करून झालं आहे. आता चाललो आहे घरी.
तर मित्रांनो, खूप लेट झालं आहे. गॅरेजवरनं यायलाच खूप लेट झाला. गॅरेजवरचं काम होईपर्यंत खूप लेट झाला आणि त्यामुळे आता पुढचा कार्यक्रम सगळा लेटच जाणार आहे. तर आपण बटाटेवाल्यांची गाडी आली आहे. बटाटे, कांदे, ते काय घरच्यांचं सांगायला नको. तर ठीक आहे, ते बटाटे कांदे घेऊ देत. <laughs> आता बड्डेचा प्रोग्राम आहे अन्वीचा आणि तो झाल्यानंतर मग व्हिडिओ एंड करणार आहे. उद्याच्या दिवसातलं उद्या बघू. आणि मी ज्या आज गाडीचं काम केलं आहे, तर मायस्ट्रो एज जर गाडी कोणाची असेल, मायस्ट्रो एज, आणि ती सुद्धा सेन्सरवाली असेल आणि तिचा जर प्रॉब्लेम असेल तर नक्की आपण सॉल्व्ह करू शकतो. जेणेकरून बर्थडे गर्ल तयार झाली आहे एकदम मस्त जॅकेट वगैरे घालून. पण आता कांदे आणायला चालली आहे, होय ना? कुठे चालली आहे? कांदे, कांदे आणि बटाटे. काय आणूक चाललं तू? चल, खय चाललं गो? खय चाललं गो परा? चल. आता कांदे वालो आणि बटाटे वालो इलेलो हा. हा बघा, बघता कांदे आणि बटाटे बघता.
तुमचे 200.
कांदे आणि बटाटे
काका, हो, याच्यात काढा.
काय काढतं कांदे?
हो हो, चांगले हो, इकडे हो. हो, चांगले.
तू तू
हो, पटकन काढा.
पटकन मग तू जा, तू जा मग.
पटकन मग लवकर येईल तू.
लवकर म्हणजे आता काय एकेच जागा वाडीत राव फिरायचं नसतं.
आता वाजले किती बघ. अरे हो मग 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 तू थांबवता नसा तर जा तू.
आता आता काही ना, आम्ही सकाळून चलतच जाऊ. एका जागेवर काही थांबलो नाही.
मग थांबू नको तर जा तू.
पैसे पलू
तू जाऊ शकतोस, होय की नाही अन्वी?
100 रुपये.
ओले ना तर पाणी उपडी झालं भांडं, ते पाणी थोडं.
आणि उपडी झाला म्हणता. हे पोंड्यात नाही इलेत कांदे आणि बटाटे घेऊन इलेत.
जरा पिशवी धरा.
कांदे आणि बटाटे घेऊन इलेत.
कांदे बटाटे घेवा. किती हवे तुमच्या? किती हवे? कसे किलो?
100ला 4 किलो.
100ला 4 किलो.
100 का 4 किलो.
5 किलो घेतले तर?
आमचे सासूबाई पण आले आहेत इथे.
5 किलो ना, 100, 150, 6 किलो.
आता बघूया किती घेत आहेत. 5 किलो, 10 किलो, किती पाहिजेत? बघा बड्डे गर्ल, बड्डे गर्ल कशी फिरते बघा.
तुमची पिशवी कुठून एका पिशवी हवी असेल. पिशवी नाही.
पप्पी सांग जा, आतूक सांग पिशवी घेऊन ये म्हणून.
दांडीवरची पिशवी दे मग.
हळूहळू जा, हळू जा.
हळू जा.
आणलं पिशवी आणलं?
तिकडे पुढे माणसं
हा खया कोण आणता? मम्मी आणता. नेमकं आजच रात्री 9 आणि 10 वाजता बटाटे आणि कांदे सगळी खरेदी झाली आहे. आता फक्त बड्डे बाकी आहे. खूप वेळ झालाय, खूप म्हणजे खूप वेळ झालाय. चला ठीक आहे.
त्यांच्याकडे दिली.
तर आता फायनली अन्वीचा बड्डे आहे आणि अन्वीचा बड्डे झाल्यानंतर मग बाकीचा काय. अन्वी बघा,
हिरोईन आहे झाली. अरे असं काय फोटो काढतो?
अन्वी, अन्वी, अन्वी,
इकडे बघ. हाय कर, असं असं आहे ना.
चला,
आपलं लाडको कोकण.
ते तेवढाच माहिती आहे.
अन्वी, अन्वी,
काकू म्हणता किती दिवसांनी अंकिताने फोन नाही केला. म्हणजे सांगितलं होतं काकू फोन कर म्हणून. खुर्ची आण ना.
फोटो काढा.
अन्वीचा केक अन्वीनेच खराब केलाय बघा, अन्वीनेच खराब केलाय.
बंडू फुगो. फुगे नाही मग फोटो काढतो ना.
आणि ज्याचं अक्षर होतं कुठच्या बेकरीमधनं आणलाय काय माहिती, आत्तून आणलाय तिच्या केक, कुठच्या बेकरीमधनं आणलाय काय माहिती. अक्षर एकदम बेकार आहे, माझ्यापेक्षा सुद्धा बेकार आहे. ये <laughs> लाजते लाजते. चला अन्वी, चला बसा पटकन, चला.
अन्वी बस, अन्वी बस.
हॅपी टू करूया. जेवणा करूची आधीची.
अरे तू बस.
तू इथे बस बस.
बस बस पटकन.
आई नको, तू बसायचं बाबा, चल बस.
काय भंग काय नाचतं?
अंकिता बस.
ये अन्वीचा बर्थडे.
जवळ बोल.
हॅपी बर्थडे. मेणबत्ती लाव.
थांब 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 थांब.
जोरात बोलूया. म्हणजे
बंद कर जरा. जरा वेळच बोल.
Happy birthday.
Happy
To you, happy birthday dear Anvi, happy birthday to you. May God bless you.
Happy birthday dear Anvi. Happy birthday to you. इकडे बघ म्हणते, तू इकडे बघ.
तुम्हाला आठवतंय तनु काय म्हणाली होती? मुलांना काळजी घेणं आणि मुलींना काळजी घेणं.
हो जरा.
हाच नाही हसायचं आता.
ये
डिश.
लक्ष्मीताईंना साखरपुड्याला बोलवूया ना. अजूनही वेळ गेली नाहीये. एकदा पुन्हा विचार करा.
पण तुझा तुझा उमा जातो.
तुझा तुझा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anvi, happy birthday to you.
हसा हसा.
इकडे बघा, इकडे बघा माझ्याकडे. इकडे बाबा.
Anvi.
जरा ओवाळ
बघ बघ बघ, इकडे बघ माझ्याकडे.
अच्छा.
आता इकडे बघा, इकडे बघा.
झाला?
इकडे बघा, इकडे बघा. जरा.
जास्त काय हसायचं असतं.
नाही लागत, जास्त नाही.
ये आतू.
हसायचं असतं. इकडे बघ, इकडे बघा. आणि इकडे बघ, कानाची बोट काढ, कानाची बोट.
इकडे बघ.
इकडे इकडे बघ, इकडे.
खाऊ आणलेलं आणखी. मोठी कॅडबरी आणली मी.
होय.
हो.
5 किलो.
थांबा.
5 किलो. जरा
हसलोच नाही.
ओवळ फक्त.
Happy birthday
to you. Happy birthday to Happy birthday Anvi.
इकडे बघ अन्वी.
Anvi, Anvi Babu, Anvi Babu.
To you.
Happy birthday to you.
Anvita माझं कडे.
बरोबर.
깨어나면 오늘 날씨 먼저 확인해 우산을 챙겨야 할지. 세상에서 제일 행복한 순간 널 만나 참 다행인 거야. 매일 감사하죠.
किलो सरळ. Happy birthday Anvi.
언제나 오늘 같길 기도해요.
खाला खाला.
그대와 함께라는
मस्त.
축복 같아서 오늘도 널
खाला खाला.
내게 마지막 사랑이라
अशी गाठ असं होती मग.
अन्वी.
मग मस्त येत असो. हे बघ, असं हसल्यावर. हा, इथे असं हसल्यावर मस्त येत. जर असं हस मग हे बघ, असं होतं ना. हे बघ, असं आहे.
वाढदिवस करू.
चला, जरा तुम्ही जावा दोघांनी, तुम्ही दोघांनी जावा.
तिकडे मध्ये हो. माझी घेऊन.
ये अन्वीच.
जरा तू.
जरा जरा नाही.
तर मित्रांनो, फायनली बड्डे वगैरे सगळा झाला. जास्त मोठा बड्डे केला नाही, कारण काय लोक आपल्याकडे म्हणजे येतील भलेही, पण चौथाच बड्डे होता, 4 वर्ष पूर्ण झाली आहेत माझ्या अन्वीला, तर त्यामुळे जास्त मोठा बड्डे केला नाही आणि थोडक्यात बड्डे केला आहे. आणि आता उद्या परत नवीन व्हिडिओ येईल, तर ठीक आहे, बघूया, चला भेटूया. कारण काय खूप दमायला पण झालं आहे, दिवसभर सगळं हैराण होतो, पण थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो मला की माझ्या आयुष्यात काय होतं, मी कसं. ठीक आहे, चला भेटूया नंतर.